आज आपण mulyacha paratha बनवणार आहोत, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, पण खायला मात्र अतिशय खमंग, मऊ, लुसलुशीत, खाऊन मन तृप्त होईल असा मस्त अप्रतिम चवीचा paratha बनला जातो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी मुळा खिसणीने खिसून पाण्यात ठेवलाय, काळा पडू नये म्हणून. एवढ्या साईजचे दोन मुळे मी खिसून घेतलेत. आता ह्या खिसलेल्या मुळ्यातील पाणी दाबून मुळा कोरडा होईल अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. तर पहा, मस्त असा मोकळा सुटसुटीत पांढरा शुभ्र मुळा पाण्यातून नितळून घेतलाय. मी दोन मुळे खिसून घेतलेत, तर त्याची पाने किंवा भाजी म्हणू शकता, ती मी स्वच्छ धुवून घेतलीत. आता ह्या भाजीला आपण बारीक कापून घेऊया. मुळ्याची भाजी बनवण्याकरता इथे मी दहा ते बारा हिरवी मिरची, मिरची आपल्या चवीनुसार कमी जास्त करायची, भरपूर सारी कोथिंबीर, दहा ते बारा लसूण पाकळ्या. आता हे मिक्सरला न पाणी टाकता बारीक वाटून घ्यायचे. तर पहा, मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घेतली. आता आपण मुळ्याची भाजी बनवायला घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये अडीच चमचे पळीने तेल घेतलंय, थोडेसे हिंग, एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घेतलाय, अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. इथे आपल्याला कांदा जास्तही गोल्डन ब्राऊन किंवा फारसा असा शिजवत बसायची गरज पडत नाही, फक्त कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. कांदा शिजतोय तोपर्यंत आपण मुळ्याची जी पाने कापून घेतली होती ती मिक्सरला न पाणी घालता वाटून घ्यायची. तर पहा, मस्त अशी बारीक भाजी वाटून घेतली. तोपर्यंत कांदाही आपला मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट टाकून कांद्याबरोबर तीही हलकीशी परतून घ्यायची एक मिनिटभर. लगेच ह्यामध्ये मुळ्याची भाजीची पेस्ट टाकून तीही मसाल्यासोबत परतवून घ्यायची एक मिनिटभर. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर टाकून चांगलं मिक्स करून परतवून घ्यायचे. नंतर लगेच ह्यामध्ये खिसलेला मुळा टाकून छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी तुम्हाला सांगितले की आपल्याला जास्त मसाले शिजवत बसायची गरज नाही, कारण आपण ह्याचे पराठे बनवणार आहोत, तर ते तेलामध्ये आणखीन भाजले जातात. तर इथे आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशी ही भाजी चपातीसोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागते. ही मुळ्याची भाजी आपण फक्त दोन ते तीन मिनिटं शिजवून घेतली, न पाणी टाकता, वरती झाकण न ठेवता अशीच भाजी शिजवून घ्यायची. इथे गॅस मी बंद केलेला आहे. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतले. आता ह्या पिठामध्ये गरम गरम मुळ्याची भाजी टाकून पिठामध्ये पहिल्यांदा छान मिक्स करून घ्यायचे, चमच्यानेही मिक्स करून घ्यायचे.
इथे मी हातानेच करत आहे, कारण मी हलक्या हलक्या हाताने ही मुळ्याची भाजी पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. पिठामध्ये ही भाजी मिक्स करून झाली की आपल्याला पाण्याचा अंदाज कळतो की पाणी किती टाकायचं. त्यामुळे पहिल्यांदा लगेच पाणी टाकून मळायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं. आता ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून हे पीठ छानपैकी मळून घ्यायचंय. तर पहा, मस्तपैकी पराठ्याचं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी मला फक्त अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. आपण नॉर्मल चपातीचं कणिक मळतो तसंच मळून घ्यायचंय. आता लगेच आपण paratha बनवायला घेऊया. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. paratha आपल्याला जाड, पातळ, बारीक, मोठा कसा हवाय त्यानुसार पीठ घेऊन paratha बनवू शकतो. तर पहा, मी नॉर्मल आपण चपातीचा गोळा घेतो तेवढाच घेऊन पण थोडासा जाड paratha लाटून घेणार आहे. इथे मी थोडंसं पीठ लावून लाटून घेत आहे. हवं तर तेल लावून सुद्धा paratha बनवू शकतो, तसाही खूप छान होतो. तर पहा, मस्त paratha आपला लाटून झालाय. आता पॅनवर थोडंसं तेल किंवा तूप टाकून paratha मस्त खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे, तेही मीडियम गॅसवरतीच, त्यामुळे चांगला खमंग भाजला जातो. तर पहा, मस्त खमंग असा paratha भाजून घेतलाय, काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसराही paratha लाटून दाखवते. पहा, एकदम इझिली हा paratha लाटला जातो, अजिबात तुटत नाही किंवा खाली चिटकत नाही. तर हाही paratha लाटून झालाय. मस्त ह्याही पराठ्याला तेल किंवा तूप लावून खमंग भाजून घ्यायचे. बाकीचेही सर्व पराठे अशाच पद्धतीने करून घेतलेत. तर पहा, मस्त असा mulyacha paratha, अतिशय पौष्टिक असा paratha आपला बनवून तयार झालाय. मुळा न खाणारे सुद्धा आवडीने अशा पद्धतीने खातील. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. एकदम खमंग आणि मऊ लुसलुशीत mulyacha paratha एक वेळेस माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.